या ताई कोण?
ह्या मिसेस माझ्या.
हो, नमस्कार.
ओनर्स.
तुमचं नाव काय?
मंजुश्री राजू कलकुटकी.
हे मालकीन.
मालकीण ओनर.
तुमची स्पेशालिटी काय आहे, काय वेगळं आहे तुमच्याकडे?
स्पेशालिटी आपली म्हणजे मंचुरी आपली मोनोबॉल आहे. आपण विनेगर, अजिनोमोटो वगैरे वापरत नाही. रेग्युलर आपली देशी चव जी ओरिजिनल आहे ती आपण देतोय. आपल्याकडे एकदम फार जुने कस्टमर आहेत, चांगले आहेत कॉलेजचे वगैरे. 10-10, 20, 15-15 वर्ष झाले आपल्याकडे नेहमी येतात.
रात्री किती वेळापर्यंत चालू असतं?
नाही, जुनंच आहे, मध्ये जरा असं बंद होतं माझं.
तर मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये बिना केमिकलचं चायनीज तुम्हाला खायचं आहे आणि तेही आपल्या कोल्हापूरमध्ये किंवा तुम्ही कुठूनही कोल्हापूरमध्ये व्हिजिट केलाय, महालक्ष्मी मंदिराच्या परिसरामध्ये बिना केमिकलचं चायनीज म्हणजे कोणत्याही प्रकारचं केमिकल न वापरता बनवलेलं चायनीज ते ठिकाण या व्हिडिओमध्ये आपण बघूया. इथं आहे माझ्या पाठीमागे. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत आपण बघूया तिथं कसं बनलं जातंय, बिना केमिकलची टेस्ट कशी दिली जाते आपल्याला आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया, त्यांच्याशी सुद्धा बोलूया. नूडल्स नूडल्स ट्राय करायला पाहिजे. तसं तर बघायला गेलं तर नूडल्स मी खात नाही, पण इथले जे नूडल्स आहेत ना ते बिना केमिकलचे आहेत, त्यामुळे एकदा मला खायचे.
मोनोपॉली एकदम मंचुरियन.
बघूया काय आहे टेस्ट. चालू आहे ना ते? चालू आहे. हे ते नूडल्स. Tuljabhavani fast food या ठिकाणचं आपण बघितलं, मंचुरियन आणि नूडल्स वगैरे हे पदार्थ कसे आहेत हे तुम्हाला दाखवलं. आता आपण भेटूया ती मॅजिकल व्यक्ती ज्यांनी हे सगळं बनवतात, त्यांच्याशी थोडंसं बोलूया, काय सांगतात ते आपण बघूया.
दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
राजू शामराव कलकुटकी.
तुम्ही कोल्हापूरचे?
प्रॉपर कोल्हापूरचे आपण आहे.
हे जे दुकान आहे या दुकानाचं नाव काय आहे?
श्री तुळजाभवानी फास्ट फूड.
ठीक आहे, याची टायमिंग कशी आहे?
भवानी. सकाळी 11 ते रात्री 8, 8:30 पर्यंत.
बनवताय सगळं तुम्हीच?
स्वतः स्वतः बनवतोय आम्ही सगळं.
आणि इथला पत्ता सांगा जरा.
जुना राजवाडा, भवानी मंडप, कोल्हापूर.
आता काय सांगा, एक छोटीशी गोष्ट तुम्हाला विचारतो, तुमची स्पेशालिटी काय आहे, काय वेगळं आहे तुमच्याकडे?
स्पेशालिटी आपली म्हणजे मंचुरियन आपली मोनोबॉल आहे. आपण विनेगर, अजिनोमोटो वगैरे वापरत नाही. रेग्युलर आपली देशी चव जी ओरिजिनल आहे ती आपण देतोय. आपल्याकडे एकदम फार जुने कस्टमर आहेत, चांगले आहेत कॉलेजचे वगैरे. 10-10, 20, 15-15 वर्ष झाले आपल्याकडे नेहमी येतात.
अशी कोणती गोष्ट आहे, लांबून वगैरे कोण येते का घ्यायला तुमच्याकडे?
येतात ना, सातारा, कराड, हुबळी, बेळगाव, कागल, निप्पाणी.
तिकडची लोक सुद्धा आहेत.
जे देवीला येतात ते पार्सल आपण देतो त्यांना.
कसं देताय त्यांना पार्सल?
गिरवी वेगळी पार्सल आणि पकोडे वेगळे देतो मंचुरीचे. ते संध्याकाळी जाऊन घरी बनवून खातात ती.
अच्छा ठीक आहे. यात ऐकून हो नमस्कार.
ह्या मिसेस माझ्या ओनर,
हा, तुमचं नाव काय?
मंजुश्री राजू कलकुटकी.
हे मालकीन
मालकीन ओनर.
दोघंही मिळून, जसे की आता आपण बघितलं, हेच ते दोघं नवरा बायको, त्यांनी जे बनवतात युनिक टेस्ट असलेली मंचुरी आणि नूडल्स, तर खायला अजिबात विसरू नका.
आपण मंदिर परिसरात कधी आला तर एकदा आम्हाला अवश्य भेट द्या आणि एकदा खात्री करून जावा. तुम्हाला चांगल्यात चांगली टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न 100% करू.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, मी तर नेहमीच तुम्हाला सांगत आलोय, आता निदान यांनी सांगतात म्हणून तरी ऐका, काय सांगतात बघा.
आपण Kolhapuri KD चॅनलला सबस्क्राईब करा. आपले धन्यवाद.
या व्हिडिओमध्ये आपण बघितलो श्री तुळजाभवानी फास्ट फूड या ठिकाणी आपण स्वतः ट्राय केलो मंचुरियन आणि नूडल्स कशा पद्धतीने आहे ते सुद्धा आपण बघितलो. अगदी चांगलं आणि उत्कृष्ट पद्धतीने चव जबरदस्त आहे, म्हणजे अस्सल कोल्हापुरी जे म्हणतोय ना ते ह्याच्यामध्ये उतरवलंय. आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता खूप चांगली आहे आणि केमिकल वगैरे काय नाही, जसं की तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये. आता काय सांगतो तुम्हाला, जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही एकदा ना एकदा इथे येऊन खाऊन गेला असाल तर ती गोष्ट खाली कमेंटमध्ये सांगा, कोणती डिश खाल्ला आणि ती कशी वाटली तुम्हाला. त्यासोबतच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती पटकन वाजवा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील.